सोलापूर लाचखोर कर्मचाऱ्यांना 4 वर्षे सक्त मजुरी. सोलापूर बडतर्फीनंतर पुन्हा सेवेत रुजू झालेल्या एका शाळेतील शिपायाचे थकीत वेतन व अन्य देय रकमा अदा करण्यासाठी 23,000 रुपयाची लाच घेतल्याबद्दल सोलापूरच्या भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ लिपिकासह संबंधित शाळेतील कर्मचाऱ्याला सोलापूरच्या न्यायालयाने दोषी ठरवून 4 वर्षे सक्त मजुरीसह प्रत्येकी 50,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ लिपिक संतोष जनार्दन ठाकूर, सध्या सेवानिवृत्त, आणि महालक्ष्मी प्रशालेतील तत्कालीन प्रयोगशाळा परिचर उमेश प्रकाश काळे अशी शिक्षा सुनावण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावे आहेत. अतिरिक्त सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी खटल्याचा निकाल जाहीर केला. या खटल्यातील लाचलुचपतीची कारवाई 2016 साली म्हणजे 8 वर्षापूर्वी झाली होती. संबंधित तक्रारदार एका शाळेत शिपाई पदावर कार्यरत असताना एका प्रकरणात दोषी ठरवून त्यास सेवेतून बडतर्फ करण्यात आले होते. न्यायालयीन लढाईनंतर त्यास पुन्हा सेवेत रुजू करून घेण्यात आले. बडतर्फीच्या काळातील त्याच्या थकीत वेतनासह अन्य देय रकमा मिळण्यासाठी त्याने वेतन पथक व भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालयात अर्ज दाखल केला होता. त्यानुसार देय रकमा मंजूर करून अदा करण्यासाठी तेथील वरिष्ठ लिपिक संतोष ठाकूर याने लाच मागितली. ही लाच दुसरा आरोपी उमेश काळे याच्या मदतीने घेताना दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पकडले होते. या खटल्यात सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी युक्तिवाद करून न्यायालयाने मान्य करून दोन्ही आरोपींना शिक्षा व दंड ठोठावला.